महाराष्ट्रात गणेश उत्सवाप्रमाणे माघी गणेश जयंती उत्सव देखील मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो तर यंदा माघी गणेश जयंती आज शनिवारी एक फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येत आहे यंदा एक फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती पालघर जिल्ह्यात तसेच मनोर मस्तानाका येथे उत्साहात साजरी करण्यात येत आहे गणेश उत्सवाप्रमाणेच माघ महिन्यातील दीड दिवसांचे बाप्पा घरोघरी विराजमान झाले आहेत आजच्या दिवशी भगवान श्री गणेशा यांचा जन्म उत्सव साजरा करण्यात येतो आणि यंदाही मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा करण्यात येत आहे मस्त नाका जवळील टाकव्हाड येथील अंगणवाडी कार्यकर्त्या सुरेखा रावते आणि टाकव्हाडच्या संभाजी नगर येथील अनिल साळुंखे यांच्या घरी माघी गणेश जयंती निमित्त बाप्पा विराजमान झाले आहे तर उद्या दोन फेब्रुवारी रोजी त्यांच्या बाप्पांचं विसर्जन करण्यात येणार आहे श्री गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे विविध आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना वाटणारे हे दैवत गणपती बुद्धीची देवता आहे टाकवाडच्या अंगणवाडी कार्यकर्त्या आणि टाकवहाड येथे राहणाऱ्या सुरेखा रावते यांचं हे पहिलंच वर्ष आहे तर त्यांच्या घरी बाप्पाची स्थापना करण्या करण्यामागचं कारण ही तसच आहे रावते यांनी सांगितल्यानुसार मागच्या वर्षी त्या माघी गणपती निमित्त आपल्या मावशीच्या मुलीच्या घरी दर्शनासाठी गेल्या होत्या त्याच दरम्यान त्यांनी बाप्पाच्या समोर मोठ्या श्रद्धेनं हात जोडून नवज घेतला होता की जर माझ्या भावाचा मुलगा स्वतःच्या पायावर चालायला लागेल तर मी माझ्या घरी बाप्पा तुमचा जन्म उत्सव साजरा करणार म्हणजे माघी गणेश जयंती म्हणून बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करणार मग काय नवसाला नवसाला पावणारा व हाकेला धावणारा बाप्पा यांनी सुरेखा रावते यांची इच्छा पूर्ण केली आणि सुरेखा रावते यांच्या घरी आज बाप्पा विराजमान झाले आहे त्यांच्या घरी सुंदर मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे सुरेखा रावते यांच्या भावाचा मुलगा आता तीन वर्षाचा आहे मात्र तो दोन वर्षाचा असताना त्याच्या पायावर थोडाही उभा राहू शकतच नव्हता तो बसूनच राहत होता तो, तो त्याच्या पायाच्या सहाय्याने रेंगाळत सुद्धा नव्हता ही चिंता त्या मुलाच्या आई वडिलांना जितकी होती तेवढीच चिंता सुरेखा सुरेखा रावते यांनाही होती त्यामुळे यांनी माघी गणपतीच्या निमित्तानं दर्शन घेताना त्या चिमुकल्यासाठी अगदी श्रद्धेने अगदी मनापासून नवस घेतला होता आणि आता तो मुलगा स्वतः एकटा स्वतःच्या पायावर चालायला लागला आहे रावते सुरेखा रावते आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये आज त्या मुलासाठी खूप आनंद आहे आणि घरी बाप्पा त्यांच्या घरात वातावरण असून सुरेखा रावते यांनी एकंदरीत आपलं नवस फेळलं आहे आणि पुढेही जर देवाची इच्छा असेल सुरेखा रावते यांची इच्छा असेल तर त्या माघी गणपतीची स्थापना करणार आहे मात्र भक्ति श्रद्धे ठेवा किती मोठा आहे याची प्रचिति आज नक्कीच सुरेखा रावते आली आहे हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें धन्यवाद